प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यभरामध्ये आंदोलन सुरू आहे. असे असताना काल मध्यरात्री माजी राज्यमंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मशाल आंदोलन करण्यात आलं. यावेळी आमदार अर्जुन खोतकर यांनी आंदोलकांशी सकारात्मक संवाद साधत शेतकऱ्यांचे प्रश्न शासन दरबारी आम्ही नक्की मांडू असं आश्वासन दिलंय. मात्र आमदार नारायण कुचे हे आंदोलकांशी संवाद न साधताच निघून गेलेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं राज्यभर आंदोलन होत असताना मध्यरात्री माजी राज्यमंत्री तथा आमदार अर्जुन खोतकर यांच्या निवासस्थानी प्रहार जनशक्ती पक्षाचे मशाल आंदोलन करण्यात आलं होतं. प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी सुरुवातीला अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र आमदार अर्जुन खोतकर यांनी स्वतःहून आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना निवासस्थानावरती बोलवलं, त्यांच्याशी संवाद साधला. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, दिव्यांगांचे प्रश्न असतील, शासन दरबारी मांडण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू अशी सकारात्मक भूमिका घेत आंदोलकांशी त्यांनी बातचीत केली आहे. परंतु एकीकडे बदनापूर मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी आंदोलकांशी संवाद आणि भावना समजून न घेता स्वतःच्या निवासस्थानावरनं पळ काढलाय असंच म्हणावं लागेल.
जे होते शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणे, दुसरा विषय दिव्यांगांना सहा हजार मानधन देणे आणि पेरणी ते कापणीपर्यंत हे सगळे कामं शेतकऱ्यांचे एम आर जी एसमध्ये घेणे, या तिन्ही मागण्या आम्ही माननीय अर्जुन भाऊ खोतकर यांच्या निवासस्थानी येऊन मांडलेल्या आहे आणि त्यांनी आम्हाला तसा प्रतिसाद देऊन हा पूर्ण आवाज आम्ही विधानसभेत मांडू असं त्यांना आम्हाला आश्वस्त केलं. ते दिव्यांगांचे प्रश्न होते तेही ते मार्गी लावतील असं आश्वासन आम्हाला दिलं.
राज्यकर्त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. पण आता सरकार येऊन चार महिने अजून पूर्ण झालेले आणि या चार महिन्यामध्ये निश्चितपणे मागणी करण्याचा अधिकार तुम्हाला आहेच. या ठिकाणी मॅन्युफॅक्चर जो आपला वचननामा आहे तो वचन पाळा. विसर पडला असेल तर सांगणं ही तुमची जबाबदारी आहे आणि ऐकणं ही आमचं कर्तव्य आहे. त्यामुळं या मागणीला अजून तरी सरकार पक्षाच्या माध्यमातून कोणी कर्जमाफी करता येणार नाही, सात बारा कोरा करणार नाही अशा प्रकारचं वक्तव्य अजूनही कुणीतरी आमच्या बाजूने केलेलं मला आठवत नाही, मला जाणवत नाही, मला मला मी बघितलं नाही.
आता कालावधी समोर जो काही लाडक्या भगिनींचा विषय होता तो विषय फार मोठ्या प्रमाणामध्ये आपण तो विषय मार्गी लावलेला आहे. आणि आता जेव्हा दोन महिन्यानंतर विधानसभेचं अधिवेशन होईल तेव्हा कदाचित या विषयावर पूर्ण सांगोपांग चर्चा होईल आणि मग त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी, सातबारा कोरडा करण्याच्या संदर्भातली भूमिका मी तुम्हाला शब्द देतो की कोणी जरी नाही मांडली तरी अर्जुन खोतकर तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून भूमिका महाराष्ट्राच्या सार्वभौम सभागृहामध्ये या ठिकाणी मांडेल.
सर, झेडपीच्या वेळेस.
त्या ठिकाणी तुम्ही जे मत मला इथं सांगितलं ते मत शंभर टक्के जे या ठिकाणी भाषण स्वातंत्र्य आहे, मत स्वातंत्र्य आहे, व्यक्त व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, ते व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य निश्चितपणे मी त्या सभागृहामध्ये हे मांडेल. तुम्हाला दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये त्या ठिकाणी देण्याचं मान्य केलं होतं, तोही विषय बच्चूभाऊच्या नेतृत्वामध्ये सुरू आहे. पाच टक्के निधी खर्च केला पाहिजे. मी तातडीनं माननीय जिल्हाधिकारी महोदयाला परवा मी गेलो होतो, यांनाही तिघांनाही बोलेल आणि पाच टक्के निधी आणि पालकमंत्री महोदय आमच्या पंकजाताई मुंडे यांना सुद्धा आपण जर एकदा माझ्यासोबत येत असाल या तिघांची बैठक आपण घेऊ. तिघांना सुद्धा त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी हा शब्द देऊ की आपण हा खर्च केला पाहिजे. एक शब्द माझा आज मला मी प्रामाणिकपणे आज तुम्हाला शब्द देतो की माझ्या आमदार निधीतले पाच टक्के जो निधी आहे तो शंभर टक्के उद्या माझ्याकडून पत्र घेऊन जा. तो अधिकार तो अधिकार माझा आहे आणि तो अधिकार निश्चितपणे बजवायसाठी मला कोणी रोखू शकत नाही. तुम्ही ही बाब नोटीस करून माझ्या लक्षात आणून दिली तर मला माहीत नव्हतं की अशा पद्धतीने, जे माहीत नाही ते माहीत नाही, पण मला माहीत नव्हतं की पाच टक्के निधी असा दिव्यांगावरती खर्च करावा. आता तुम्ही लक्षात आणून दिली, मी सकाळी डी पी ओशी बोलतो आणि खरंच तसं असेल तर उद्याची उद्या माझ्याकडून पत्र घेऊन जा आणि मग तुम्ही त्यातून जे काम सुचवताल दिव्यांग बांधवासाठी, मग ते तुम्ही तीन चाकी सायकल सांगा, चार चाकी सायकल सांगा, अजून काहीतरी सांगा, तुम्ही जे काय इक्विपमेंट सांगताल ते सांगा. पाच टक्के निधी जो काही होईल त्या पद्धतीनं पूर्णच्या पूर्ण तुम्ही जी यादी देताल त्या यादीप्रमाणे आणि आमच्या संघटनेकडून जी काही यादी जाईल त्या माध्यमातून हा निधी पूर्णतः वाटप करण्याची हमी तुम्हाला मी या माध्यमातून या ठिकाणी देतो. खरंच.
किशोर शिरसाट, सी चोवीस तास, जालना. Saidham hospital test tube baby centre,
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी बेबी सेंटर.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.